नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील यादव यांच्या केळीच्या प्लॉटवर. मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणजे यांचा जो माल आहे, जो केळीची लागवड केलेली आहे, तो माल सध्या इराणला एक्सपोर्ट झालेला आहे आणि चांगला त्यांना भाव मिळाला आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांनी या केळीची लागवड, त्याचं नियोजन, व्यवस्थापन आणि एक्सपोर्टला जाईपर्यंत जे काही त्यांचं कष्ट आहेत याबद्दल सविस्तर माहिती. तसं आपल्यासोबत dadashree hightek nursery चे मालक मनोज जाधव सुद्धा आहेत. dadashree hightek nursery यांना केळांची रोपं यांना भेटली होती आणि लागवड करून अशा प्रकारे समोर जर तुम्ही घड पाहतात, अशा प्रकारची क्वालिटी त्यांनी माल सुद्धा बागेमध्ये झालेला आहे आणि हा माल त्यांनी इराणला एक्सपोर्ट केलेला आहे. dadashree hightek nursery यांनी चांगल्या क्वालिटीचं उत्पन्न कमवल्याबद्दल ते सत्कारी करणार आहेत. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. वैभव यादव, भोसे.
तुम्ही ही केळीची लागवड कोणत्या महिन्यामध्ये केली होती?
1 सप्टेंबरमध्ये.
1 सप्टेंबर 2024 मध्ये केली होती.
हा,
सुरुवातीला तुम्ही एकूण किती क्षेत्राच्या केळीची लागवड केलेली आहे?
अडीच.
2.5 एकर मध्ये. मग आपल्याला 2.5 एकरामध्ये एकूण किती रोपांची संख्या बसली याच्यामध्ये?
29 रोपांची संख्या बसली.
मग रोपाची लागवड करण्या अगोदर तुम्ही शेताची मशागत कशा प्रकारे केलेली आहे?
मशागत काय, नांगरून, रोटरने.
तर नांगरणी करून रोटरून बेड तयार केले,
रोटर. बेड नाही तयार केलं तर सफाईमध्ये लावलेले.
प्लेनवर लावली होती.
प्लेनमध्ये.
बरं, मग आपल्या रोपांचे दोन लाईन मधलं किंवा दोन रोपांमधलं अंतर किती ठेवलं तुम्ही?
7-5 आहे.
बाय 5 वर लागण केलेले आहे.
7 बाय 5 वर.
दोन रोपांमधलं अंतर 5 फूट आणि दोन लाईन मधलं अंतर 7 फूट, 7 बाय 5 तुम्ही लागवड केलेली आहे.
5 फूट. 7 फूट.
ज्यावेळेस तुम्ही लागवड केली त्यावेळेस त्याला शेणखत मध्ये काय काय दिलं त्याला बुडामध्ये किंवा रोप लावायच्या वेळेस?
शेणखत दिलं तर कोंबडखत दिले, बेसल डोस.
सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की तुम्ही कोणत्या जातीची रोपं लागवड केलेली होती?
G9 microsun.
हे रोपं ज्यावेळेस तुम्ही आणली त्यावेळेस तुम्हाला त्याची क्वालिटी कशी होती किंवा रोपांची एक समान उंची, समान साईज, म्हणजे सेम सेम साईजची रोपं भेटली तुम्हाला?
भेटली.
ऑर्डर केल्यापासून तुम्हाला लगेच रोपं भेटली होती.
हा, लगेच भेटली. रोपं लगेच भेटली.
बरं, आता लागवड केल्यापासून तुमचा पहिली तोडणी ती किती दिवसांनी झालेली आहे?
10 महिन्यात तोडणी झाली पहिली तोडणी.
टोटल तुम्ही 3 एकर लागवड केलेली आहे.
हम्म.
तरी तुम्ही किती माल निघाला?
मग तुमची जी पहिली तोडणी केली होती त्यावेळेस तुम्हाला एकूण टनामध्ये किती माल निघाला होता
8 टन माल निघाला पहिल्या तोडणीला.
पहिल्या तोडणीला, आणि त्याला रेट कसा भेटला होता?
28 रुपये रेट भेटला.
बरं, तो तुम्ही
बॉक्स
Box packing.
Box packing करून एक्सपोर्ट कोणत्या देशाला केला होता?
Export Iran.
Iran export केला होता.
हा.
मग आता 28 रुपये तुम्हाला रेट भेटलेला आहे. मग तुमचं पहिले तोडणी तुमची किती, म्हणजे पैशामध्ये विचार काय केला, उत्पन्न काय भेटलं तुम्हाला?
2.5 लाख रुपये.
बरं, मग तुम्हाला अजून इथून पुढे तुमची अजून बाग शिल्लक आहे, टोटल तुमचा अजून तुमचा अपेक्षा काय आहे? किती टनापर्यंत तुमचं उत्पन्न निघलं पाहिजे?
70-75 टनापर्यंत होत.
70-75 टन तुमचा ॲव्हरेज निघलं पाहिजे. म्हणजे सरासरी एक 25 ते 30 टन एकरी तुम्हाला उत्पन्न असं अपेक्षित आहे आणि घराची क्वालिटी बघितली तेवढं उत्पन्न नक्कीच निघणार आहे. आता लागवड झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न होतो की पाणी नियोजन, तुम्ही याला पाणी कशा प्रकारे दिलं होतं?
ड्रिपद्वारे.
मग ड्रिप मध्ये कसं सिंगल ड्रिप वापरलं, डबल ड्रिप वापरलं?
डबल ड्रिप वापरले.
बरं, त्याला पाणी किती अंतराने किंवा किती दिवसांनी पाणी सोडलं तुम्ही त्यावेळेस,
दोन दोन दिवसाला पाणी सोडव.
किती वेळ?
तास 1.5 तास.
तेवढं पाण्याची पुरेसं आहे. आता सर्वात महत्वाचं, केळी लागवड करण्यासाठी क्षेत्र आपलं कसं पाहिजे किंवा आपली जमीन कशी असावी?
काळे किंवा मुरमाड,
काळीच आहे आपली.
काळे किंवा मुरमाड चालते म्हणा.
काळी किंवा मुरमाट.
काळी किंवा पण दोन्ही पद्धती चालतंय आपल्याला.
दोन्ही बरोबर.
लागवड झाली आपल्याला, आता लागवड झाल्यानंतर केळ्यांची उंची किंवा ती साईज वाढणे महत्वाचं आहे. मग त्यासाठी तुम्ही रासायनिक खतामध्ये कोणते कोणते खत वापरली होती?
10-26.
Potash,
potash, super आहे गोळी, सुपर गोळी, किट आहे.
magnesium sulphate, कॅल्शियम. किट.
बरं, मग आपल्या बागेमध्ये कोणती रोगराई किंवा कोणतं कीटक वगैरे काय प्रॉब्लेम आला होता का?
नाही, प्रॉब्लेम काय नाही आला.
कीटनाशक वगैरे काय, कीड वगैरे काय नाही? म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचं नुकसान पोचलं नाही बागेत तुमच्या.
काय नाही. नाही नाही.
आता हे जर आपण सध्या घड बघतोय, ह्या वरची जी फणी आहे त्यात मगाशी मोजल्याप्रमाणे 30 ते 35 केळे आहेत त्याला.
हा.
म्हणजे तुमची जी सरासरी तुमच्या एका फणीचं ह्या तुमचं वजन किती भरलं होतं सरासरी?
35 ते 36 बसले.
बरं, जवळपास 35 किलोचा हा तुमचा एक घड झालेला आहे.
त्यातलं 80% हार्वेस्टिंग झालंय. आम्ही खोडवे पीक पकडणार.
बरं, म्हणजे तुमचा 80% तुम्ही हार्वेस्टिंग केलं म्हणजे तुम्ही आता खोडवं पकडायला चालू करणार. तिथून पुढे तुम्हाला 8-10 महिने दुसरं तुम्हाला दुसरं पीक खोडवायचं सापडणार.
हा.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा पाहतात अशा प्रकारची क्वालिटी जर आपल्याकडे असेल तर कोणते व्यापारी असतील, कोणती कंपनी असेल, ते आपल्या पाठीमाग लागून तुम्हाला जो पाहिजे तो तुम्हाला रेट नक्कीच भेटणार आहे. समोर तुम्ही पाहतात यादव यांनी ही केळी अशा प्रकारे तयार केलेले आहे, कष्ट घेतलेले आहेत की यांचा माल इराणला एक्सपोर्ट झालेला आहे. मित्रांनो, तर अशा प्रकारचे शेतकरी आपल्याकडे तयार झाले तर नक्कीच आपल्या शेतकऱ्यांचं भविष्य हे चांगलंच घडणार आहे. सोबत आहेत मनोज जाधव की जे हे मायक्रोसन G9चे जे काय आपले केळीचे रोप आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड करत आहेत आणि तुम्हाला कुठेही तुमच्या कोणत्याही भागात तुम्हाला केळांची लागवड करायची असेल तर नक्की तुम्हाला रोप प्रोव्हाइड करतील. नमस्कार, आपला परिचय.
नमस्कार, मी मनोज जाधव, गाव भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आपल्याकडे G9 microsun G9 व्हरायटीची रोपं मिळतात, त्यावर थोडी माहिती सांगा आपल्याला.
प्लॉट आहे की ज्यांनी ते 1/9/2024 ला लागवड केली होती. आज त्या प्लॉटला 10 महिने झालेले आहेत. तर 10 महिन्यामध्ये तो पहिला हार्वेस्टिंगला प्लॉट आलेला आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्यांना 10 टनाची गाडी आली, पण त्याच्यामध्ये 8 टन 800 किलो एवढा माल निघालेला आहे आणि इराणला एक्सपोर्ट झालेला आहे. प्लस त्याच्यामध्ये 28 रुपये रेट चांगला भेटलेला आहे. म्हणजे त्यांचा हा पहिलाच तोडा आहे. त्याच्यानंतर आणखीन तोडे होणार आहेत. पण याच्यामध्ये काय होतंय मायक्रोसन मध्ये की केळांची संख्या, मायक्रोसन या व्हरायटीची केळांची संख्या जास्त आहे वरच्या फणीमध्ये. साधारण कमीत कमी तुम्हाला 28 ते 36 37 पर्यंत केळांची संख्या भेटते. प्लस घडामध्ये जर तुम्ही अंतर बघितलं तर चांगलं पडत आहे आणि घडामध्ये फणीची संख्या म्हणलं तर साधारण 10-11 पर्यंत चांगली पडत आहे. पण त्यातल्या त्यात बी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, जर समजा एखादी फणी लहान असेल खालच्या साईडला तर त्याच्यामध्ये त्यांनी ती काढली पाहिजे की जेणेकरून 9 ते 10 हे फण्या एवढ्या राहाव्यात आणि त्याला आपल्याला चांगलं उत्पन्न मिळावं आणि चांगली क्वालिटी मिळावी आणि वादी प्लस त्याच्यामध्ये लांबती जास्त आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांनी सुद्धा प्रत्येक बागासाठी डबल ड्रिप टाकलं पाहिजे की जेणेकरून झाडांची उंची आणि वादी चांगली वाढेल. आपल्याकडे ज्यावेळेस शेतकरी बुकिंग करतात त्यावेळेस आपण रोपामध्ये देताना काही गोष्टी जपतो की जेणेकरून शेतकऱ्यांना त्याची क्वालिटी चांगली मिळाली पाहिजे. क्वालिटी म्हणजे काय, एक समान वाढ पाहिजे, झाडाची उंची सेम पाहिजे की जेणेकरून ज्यावेळेस प्लॉट लागवड होतो त्याच्या आधी पण शेतकऱ्यांनी एक दोन गोष्टी जपल्या पाहिजे की जेणेकरून जे आपण झाडं देतो किंवा रोपे देतो की ती रोपं कमीत कमी 8 दिवस आपल्या शेतामध्ये ठेवली पाहिजे किंवा आपल्या घरात शेजारी ठेवली पाहिजे, जेणेकरून त्याची निगा चांगली होईल आणि आपल्या वातावरणामध्ये सेट होतील. त्याच्यावरती स्प्रे घेतला पाहिजे. एक दोन आम्ही स्प्रे सांगतो, ते स्प्रे घेतले पाहिजेत की जेणेकरून झाडाचे पानाची जाडी वाढते आणि आपल्या झाडामध्ये किंवा प्लॉटमध्ये ज्यावेळेस आपण लागवड करतो त्यावेळेस मर होत नाही. झाडामध्ये एक क्वचित व्हायरस हा तर नाहीच, पण क्वचित फक्त एक साधारण 5 ते 6 झाडं मागे पुढे झालेली असतील, तर बाकी सगळा माल वन टाइम चांगल्या क्वालिटीचा आलेला आहे.
शेतकऱ्याला असा प्रश्न असतो की लागवड नेमका कोणत्या कालावधी करावी की जेणेकरून आपला रेट चांगला मिळाला पाहिजे.
हा एक महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारला की शेतकऱ्यांनी लागवड ही ऑगस्ट, सप्टेंबर आणि नोव्हेंबर हे आपल्या वातावरणामध्ये चांगले आहे. हा थोडा रिस्की बहार आहे, पण त्याच्यातून पण ज्यावेळेस हा माल येतो त्यावेळेस रेट हा चांगला बसतो.
मलपे सर आहेत, ते तुम्हाला थोडं थोडं थोडक्यात केळी पिकाबद्दल एक थोडक्यात त्यांचं मनोगत व्यक्त करतील. नमस्कार.
नमस्कार. या ठिकाणी आपण एक आधुनिक शेतीमध्ये जे नवीन आपण जे तरुण पिढी आहे ती तरुण पिढी पूर्वी जे ऊसाची पिकं होती त्या ऊसाच्या पिकाला निम्मा तरी एक आधुनिक पर्याय म्हणून आपण केळी ही केली पाहिजे. केळी आपल्या भागात अतिशय चांगल्या पद्धतीने येते आणि जे काही उत्पन्न आहे ते ऊसाचे 3 पट उत्पन्न आपल्याला या केळीतून सध्या तरी आपल्याला निघायला लागलेलं आहे. उदाहरणार्थ आता ही जी काही 2900 झाडं आहेत याचा जर विचार केला, 25 किलोनं जरी ॲव्हरेज या ठिकाणी धरलं तरी 70-72 टन माल निघतोय आणि 25 रुपयानं दर धरला तरी 17 ते 18 लाख रुपये या ठिकाणी उत्पन्न ह्या 2900 झाडातून आपल्याला निघू शकतं. म्हणजे ऊसापेक्षा या ठिकाणी जे काय आपल्या थोड्या कालावधीमध्ये जास्त उत्पन्न निघण्यासाठी आपल्याला हे पर्याय आधुनिक काळ म्हणजे आधुनिक पिढीला हे उपलब्ध झालेले आहे. सतत नोकरीच्याच पाठीमागे पळण्यापेक्षा कुठेतरी आपण शेतीमध्ये सुद्धा आपण एक्सपर्ट होऊ शकतो, आपण शेतीमध्ये सुद्धा उत्पन्न चांगल्या पद्धतीचं काढू शकतो, हे याच्यावरून सिद्ध व्हायला लागलेलं आहे. नोकरीच्या तुलनेमध्ये शेती सुद्धा तेवढीच पुढे चाललेली आहे, फक्त त्याला आधुनिकतेची जोड दिली पाहिजे. ड्रीप सिंचन आहे, ड्रीप मधून जर आपण पाण्याची बचत करून त्या ठिकाणी जर ड्रीपचा वापर केला तर चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी उत्पन्न पिकासाठी किंवा ज्याला आपल्या पिकाची जी भूक आहे त्या भुकेच्या हिशोबाने त्या ठिकाणी आवश्यकतेनुसार आपण त्याला पाणी देऊ शकतो आणि त्यामुळं आपल्या पिकाची जी वाढ आहे ती जोमदार वाढ त्या ठिकाणी होते.
आवश्यकतेनुसार
ड्रीप मधून आपण चांगल्या पद्धतीनं औषध सोडू शकतो वेळच्या वेळेला आणि पिकाचं नियोजन कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न कसं मिळेल आणि राहिलेल्या शिल्लक पाण्यातून इतर शेती पिकवण्यासाठी आपल्याला फायदा होऊ लागलेला आहे. त्यामुळे ड्रीप सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे पिकांसाठी. आणि ही जे काही पारंपरिक पिकं आहेत या पारंपरिक पिकाला आपण हे पर्याय शोधले पाहिजे आणि कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पन्न घेतलं पाहिजे, ही विनंती.
आपल्या जर रोपांची चांगल्या क्वालिटीची रोपं जर हवी असतील तर तुम्ही नक्कीच dadashree hightek nursery contact करू शकता. आम्हाला शेतकऱ्यांना तुमचं नाव, ऍड्रेस आणि मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट करतील.
आपलं नाव आहे dadashree hightek nursery. आपला मोबाईल नंबर आहे 7020967410. तर शेतकऱ्यांनी ज्यावेळेस लागवड करायची आहे त्याच्या आधी आपल्या संग कॉन्टॅक्ट केला तरी चालेल, की जेणेकरून आम्ही त्यांना त्यांच्या तारखेनुसार आणि त्यांच्या वेळेनुसार आणि जिथं पाहिजे तिथं रोपं पोच करू शकतो.
यादव कुटुंबाने जे आपल्याला केळी लागवड माहिती दिली त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. तसेच तुमच्या पुढील वाटचालीस आपल्या चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा.